काल कर्जत तालुक्यामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा मेळावा झाला आणि ह्या मेळाव्यामध्ये उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना विद्यमान आमदार महेंद्र थोरवे हा त्या ठिकाणी जे काय बोलला ते मला ऐकायला मिळालं. सुरुवातीला महेंद्र थोरवे माझ्या बाबतीमध्ये जे म्हणाला की भरत भगतने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आहे की काय असं बोलतो, त्या महेंद्र थोरवेला मला सांगायचं आहे की भारत देशाचं स्वातंत्र्य हे 1947ला झालं आहे आणि माझा जन्म 1961ला झाला आहे, त्यामुळे मी तिथे असूच शकत नाही. परंतु त्याच महेंद्र थोरवेला मला सांगायला आनंद वाटेल किंवा मला गर्व वाटेल किंवा मला घमंड आहे की भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये शहीद भाई कोतवालांच्या नेतृत्वाखाली माझ्या वडिलांचं योगदान मात्र 100% देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी आहे, याची महेंद्र थोरवेंनी कुठेतरी जाणीव करावी. दुसरा महेंद्र थोरवेने मुद्दा त्या ठिकाणी मांडला की माझे पैसे घेतलेत ते आणून द्या. त्या महेंद्र थोरवेनं मला सांगायचं आहे की तुझा जो काय पैशांचा हिशोब आहे किंवा मी तुझ्यासाठी जे काय केलं आहे, या तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून त्या महेंद्र थोरवेला मी आवाहन करतो की कपालेश्वरला व्यवस्था कर, लोकांना बोलव, तू तुझा हिशोब घेऊन ये, मी माझा हिशोब घेऊन येतो. तुझ्या निवडणुकीमध्ये मी तर माझ्या अकाउंटचे पैसे लोकांना दिलेत. दुर्दैवाने मी माझ्या एका केसमध्ये मला आतमध्ये जावं लागलं. त्यावेळी याच महेंद्र थोरवेने माझ्या मुलांना बोलवून त्यांना फसवून तुमच्या वडिलांना सोडवतो वगैरे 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 आणि 11 लाख रुपये माझ्या मुलाकडून काढण्याचं काम तू केलेलं आहे. महेंद्र, तू काय पैशांच्या गोष्टी आम्हाला शिकवतो? तू पैशावाला तुझ्या घरचा. आम्ही आयुष्यामध्ये आम्हाला स्वतःला आमची कधी किंमत कुणाला करून दिले नाही आणि करून देणार नाही. स्वाभिमानाने जगणं हे आमचं काम आहे. महेंद्र थोरवेला मी दुसरी गोष्ट या ठिकाणी सांगायला मागतो. महेंद्र थोरवे, माझ्या वडिलांचं योगदान केवळ स्वातंत्र्य लढ्यामध्ये नाही आहे. भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर SM जोशींच्या नेतृत्वाखाली भूदान चळवळ या राज्यामध्ये झाली. त्या भूदान चळवळीमध्ये माझ्या वडिलांचं खूप मोठं योगदान आहे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी होण्याच्या अगोदर माझ्या वडिलांचं योगदान हे सावकारशाहीच्या विरुद्ध झालेली आंदोलनं, त्याच्यामध्ये माझ्या वडिलांचं योगदान आहे. ज्या ठिकाणी आज शेतकऱ्यांचा भोगोटा सदरी जी नावं आलेत, त्या भोगोटा सदरी पूर्वीच्या काळी सावकार होते आणि या सावकारशाहीच्या विरुद्ध भाई कोतवालांच्या नेतृत्वाखाली माझ्या वडिलांनी, आमचे मानुलीजी गोमाजी पाटील असतील, झिपरू गवळे असतील, असे अनेक लोक आहेत की ज्यांच्या नेतृत्वाखाली सावकारशाहीच्या विरुद्ध देखील या तालुक्यामध्ये मोठी मोठी आंदोलनं त्या कालखंडामध्ये झालेली आहेत आणि त्या सर्व आंदोलनामध्ये माझ्या वडिलांचा प्रत्यक्ष सहभाग होता. महेंद्र थोरवे, तू तर आज वाईट गोष्टी करतोय.
लोकांना मिळून जमिनी मिळवून देण्यामध्ये आमच्या वडिलांचं योगदान होतं, त्याच लोकांच्या जमिनी फसून विकण्याचं अपवित्र काम तू करतोय आणि तू वरतून गोष्टी सांगतो की भरत भगत महान आत्मा आहे. मी निश्चित पद्धतीने महान आत्माच आहे. मला माझ्या कर्तृत्वाचा, माझ्या कर्माचा, माझ्या वडिलांचा, माझ्या कुटुंबियांचा मला स्वाभिमान आहे, सार्थ अभिमान आहे. आम्ही त्या कुटुंबात मी जन्माला आलो की ज्या आमच्या पाठीशी इतिहास पण आहे आणि भूगोल पण आहे. त्याच्यामुळे तुला तू जे काय काल बरळलायस त्याचं उत्तर तुला या माध्यमातून मी देतोयच देतोय, पण या माध्यमातून मी तुला जाहीरपणे आव्हान करतो की महेंद्र थोरवे, एकदा कर्जत तालुक्यातल्या जनतेच्या समोर एकदा होऊन जाऊ दे. दूध का दूध, पाणी का पाणी. तू प्रत्येक वेळी पैशाच्या गोष्टी करत असतो, पैशाने प्रत्येकाला खरेदी करायला बघतो. ह्या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये मी सहन करणार नाही. मला तू याच्या अगोदरही चिकार आमिष दाखवलीस, मला याच्या अगोदर तू सगळ्या गोष्टी केल्यास आणि म्हणून तुझं काम त्या ठिकाणी पवित्रपणाने केलं. तुझ्या निवडणुकीमध्ये कुठल्याही पद्धतीने कुठल्या पाच पैशांची अभिलाषा केली नाही, तुझ्याकडून नाश्त्याची अपेक्षा केली नाही. या उलट एखाद्या गावामध्ये बैठकीला गेलो, काय मीटिंग चालू असेल आणि तिथे जर का काय विषय तुटत असेल तर त्या ठिकाणी जे काय पैसे कमी पडत असतील ते स्वतःच्या खिशाने टाकले तर त्याचा साक्षीदार तुझा भाऊ, तुझा मोठा भाऊ मनोहर थोरवे आहे. याचं उदाहरण म्हणून मी या ठिकाणी सांगेन की कळंबच्या बाजूला गरुडपाड्याचं गाव आहे, ज्या गावामध्ये तुझ्या निवडणुकीच्या निमित्तानं बैठक चालू होती. गाववाल्यांची मागणी मंदिराच्या कामासाठी पैशांची असताना तुझा भाऊ त्या ठिकाणी बोटचेपी धोरण करू लागला. मिटिंग तुटायची वेळ आली, नुकसान होऊ नये म्हणून गाववाल्यांना त्यावेळी मी सांगितलं 51,000 रुपये त्याच्याकडून घ्या, 51,000 रुपये मी देतो. महेंद्र, हे तुझ्या निवडणुकीमध्ये रोखीने खर्च केलेले विषय आहेत. असे अनेक विषय आहेत. मी या ठिकाणी मग रवी ऐनकर असतील, अन्य अन्य काही कार्यकर्ते असतील, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मला सांगितलं त्या त्या ठिकाणी माझ्या स्वतःच्या अकाउंटमधून, बँक खात्यातून मी पैसे दिलेले आहेत. माझ्याकडे पुरावे आहेत. मी बँक स्टेटमेंट घेऊन तुझ्याशी बोलायला तयार आहे. तुझ्याकडे काय बँक स्टेटमेंट असतील त्या तू घेऊन ये. आणि एखाद्या माणसाला एखाद्या नेत्याने एखाद्या निवडणुकीच्या माध्यमातून समजा मदत केली, मी एक समजा पदाधिकारी आहे, माझ्या ग्रामपंचायतची निवडणूक लागली, मी त्या ठिकाणी सभासद निवडून आणताना जर का चार पैसे खर्च केले असतील तर ते त्यांच्यावर उपकार केलेले असतात, कारण त्यांची गरज मला उद्या माझ्या निवडणुकीमध्ये असते. तो निवडणुकीच्या माध्यमातून जर का कुणाचा खर्च केला असेल, आमचा केला असेल, अन्य कुणाचा केला असेल, ते तुझं कर्म होतं, तुझं कर्तव्य होतं. आणि त्या कर्तव्य भावनेतून केलेल्या गोष्टी जर तू आज उकाळून पाकाळून काढत असेल तर माझं तोंड गटर आहे बाबा. महेंद्र बाळा, तू थोडा माझ्या बाबतीमध्ये बोलताना विचार करून बोल. तुझे सगळ्या कुंडल्या बाहेर काढल्याशिवाय मी आता स्वस्त बसणार नाही. सुरुवात तू करतोयस, शेवट त्याचा मी करेन. आणि तू मध्येच अशी धमकी सोडतो की माझा संयमाचा बांध फुटल्यावर भले भले वाहून जातील. महेंद्र थोरवे, या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी तुला सांगायला मागतो की तुझा संयमाचा बांध फुटून तुझा जो काय पाणी असेल ते फुटू दे, अन्य तुझे बंधारे फुटू दे, नाही तर समुद्र फुटू दे, आम्ही त्या पाण्यामधून पोहून जाणारे तरबेज असणारी माणसं आहोत. तुझ्या संयमाच्या बांधाच्या वाहून जाणारे आम्ही लोक नाहीत, याची जाणीव तुला या निमित्तानं आजच्या दिवशी मी करून देतो. तू सगळ्यांच्या नादी लाग, आमच्यासारख्याच्या नादी लागू नको. आमच्या गाड्यांच्यावर लिहिलेले सत्यमेव जयते, आमच्या घराच्या द्वारावर लिहिलेले सत्यमेव जयते. आमच्या बापदादांचा इतिहास आहे, आमच्या बापदादांची कमाई आहे, आमच्या बापदादांनी आम्हाला दिलेला विचार आहे, तो विचार घेऊन आम्ही चालतो. आणि म्हणून निश्चित पद्धतीने ज्या ज्या वेळेला गोष्टी येतील त्या त्या वेळेला खरं बोलण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतो. माझी विनंती एवढीच राहील की ह्या कालच्या भाषणाचा समारोप करताना तुझं शेवटच्या भाषणातले मुद्दे मी ऐकले. त्या ठिकाणी तू म्हणतो आता की आपण सगळे महायुतीतले घटक आहोत. मग महेंद्र थोरवे, मला तुला सांगायला मागतो की तू महायुतीतला जर घटक आम्हाला समजत असशील आणि तूही महायुतीतला जर घटक असशील तर तुला त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षांच्यावर बोलण्याचा अधिकार नाही. तटकरे साहेब हे आमचं दैवत आहे. तटकरे साहेब हे आमच्यावर आमच्या अडीअडचणीमध्ये विकासात्मक कामामध्ये आमच्या सातत्याने पाठीशी असतात. जो माणूस आमच्या पाठीशी असेल तो आम्हाला दैवता समान आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर बोलल्यानंतर निश्चित पद्धतीने तुला प्रतिकार करण्याची क्षमता आमच्यामध्ये असल्यामुळे आम्ही बोलत असतो. मी या ठिकाणी लोकांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जाणीवपूर्वक एक विषय आणून देतो कालच्या भाषणाचा. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की दोन शिवसेना एकत्र एकामेकाच्या विरुद्ध लढल्यावर दुसरा पक्षाचा माणूस निवडून आलेला आहे, परंतु यावेळेला मात्र शिवसेनेचा भगवा झेंडा फडकला. हे बोलत असताना महेंद्र थोरवे, ज्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गल्लीमध्ये, घरामध्ये, दारामध्ये, ताईकडे, माईकडे जाऊन जाऊन तुझा प्रचार केला त्यांचा विसर तुला पडतो. मी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून कर्जत खालापूरच्या जनतेला सांगायला मागतो की महेंद्र थोरवे हा फक्त वापरणे आणि फेकून देणे हेच याचं धोरण आहे. तुम्हाला कालच्या त्याच्या बोलण्यावरून स्पष्ट जाणवलं असेल. तुझा विजय केवळ भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे झाला हे या ठिकाणी तू कधीही कबूल करणार नाही, कारण तुला पैशाची आणि सत्तेची फार घमंड आहे. तुला पैशाचा माज आहे, सत्तेचा माज आहे, त्याच्यामुळे तुला विसर पडतो. तर माझी विनंती एवढीच आहे की ज्या पक्षाने तुझं काम केलं त्यांना तू नीट जवळ घेत नाहीस तर आमच्यासारख्यांनी तुझ्या अपेक्षा ठेवण्यामध्ये अर्थ नाही. तरी पण मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती करेन की तू भविष्यकाळामध्ये तटकरे साहेबांच्यावर बोलू नको, आम्हाला तुझ्याबद्दल बोलायची गरज नाही. आणि आम्हाला ज्या दिवशी बोलशील, आमच्यावर व्यक्तिगत जीवनावर येशील, त्या दिवशी तुझ्या व्यक्तिगत जीवनामध्ये काय काय गोष्टी घडलेल्या आहेत, कशा कशा घडलेल्या आहेत, मग तुझा भाऊ कशी आत्महत्या करायला निघाला होता, त्यावेळी तू सकाळी मला कसा फोन केलास, मग 8:30 वाजता मी हाफ पॅन्टवर कसा तुझ्या भावाच्या फार्म हाऊसवर पोहोचलो, या सगळ्या गोष्टी मला जनतेला सांगाव्या लागतील. महेंद्र थोरवे, तुझे आमच्यावर उपकार नाहीत, आमचे अनंत उपकार तुझ्यावर आहेत. तू आमच्या जीवावर त्या ठिकाणी आमदारकी उपभोगली, हे निश्चित पद्धतीने तू कुठेतरी कधीतरी कबूल करायला पाहिजे. प्रामाणिकपणाने खरं बोलण्याची सवय जर असेल तू भविष्यकाळामध्ये ह्या गोष्टी लोकांना सांगू शकशील. आज ज्या पद्धतीने तुझं वागणं चालू आहे, ज्या पद्धतीने तुझं वर्तन चालू आहे, तालुक्यातल्या पिढीला नासवण्याचं काम तू करतोय, तालुक्यातल्या तरुण मुलांना कुणाच्या तरी जमीन विकायला लावतोय, तालुक्यातल्या मुलांना काहीतरी वेगळे कामं करायला लावतो आणि याचं सगळं सारं श्रेय त्या ठिकाणी मलिदा मात्र तुझ्याकडे येतो. घेताना तू हुशार आहेस, तू शिकलाय कमी, पण चला बुद्धीने मात्र तू खरंच हुशार आहेस. तू बरोबर अकाउंटला तुझ्या पैसे घेत नाही. आज जी पोरं आतमध्ये गेलेत उरणच्या केसमध्ये त्यांचं आयुष्य तर बर्बाद केलंसच केलंस. अजून किती लोकांचं आयुष्य तू बर्बाद करणार आहेस किंवा अजून अशा किती घटना घडलेल्या आहेत याचा देखील उहापोह भविष्यकाळामध्ये मला करायला लावू नको. मी स्पष्ट बोलणारा, स्वच्छ बोलणारा आणि या कर्जतमधून आता घरी जाताना मला मृत्यू आला तरी मला त्याचं भय नाही आणि माझं मरण जर तुझ्या हातामध्ये लिहिलं असेल महेंद्र तर त्यालाही माझी मानसिक तयारी आहे. मी तुझ्या धमक्याला आणि तुझ्या त्या वाहून जाण्याला भीक घालत नाही, भीक घालणार नाही आणि भीक घालायची मला गरजही वाटत नाही, हे तुला माझं या निमित्तानं सांगणं आहे. आम्ही पराभव लगेच दुसऱ्या दिवशीच मान्य केला आहे. महेंद्र थोरवेला जर कळलं नसेल तर त्या पत्रकार परिषदा ज्या ज्यावेळी लोकांच्या समोर आम्ही स्टेटमेंट केल्या त्या स्टेटमेंट त्यांनी उघडून पाहाव्यात. पराभव आमचा झाला, आम्ही निवडणूक हारलो हे आम्ही प्रामाणिकपणाने कबूल करतो, परंतु निश्चित पद्धतीने आमचा पराभव होताना कशा पद्धतीने झाला हे लोकांना सांगण्याचा आमचा अधिकार आहे. त्या ठिकाणी तू दोन घारे उभे केलेस, दोन घारे डमी उमेदवार उभे असल्यामुळे आणि आम्ही अपक्ष असल्यामुळे आमची निशाणी त्या डमीची निशाणी हे बरोबर सलग खालोखाल आले. 7व्या नंबरला सुधाकर घारे, 8व्या नंबरला अजून एक घारे, 9व्या नंबरला अजून एक घारे, याच्यामध्ये 3-3.5 हजार मतं त्याच घारेनं पडलेली आहेत. हे सत्य आहे. अजूनही निकाल त्यांनी तपासावा. सुधाकर भाऊंना त्या ठिकाणी 88,000 आणि काही वरती काही मतं आहेत आणि ही 3,500 म्हणजे 91.5-92 हजार मतापर्यंत त्या ठिकाणी पोचत होतो आणि तू 92 हजाराने मग निवडून आलायस. ही साधी गोष्ट हे लोकांना सांगितलं म्हणजे आम्ही पराभव मान्य केला अशातला प्रकार नाही. तू निवडून आलायस, तुझ्या निवडणुकीबद्दल आम्ही तुझं अभिनंदनही केलं आहे आणि तू असेच लोकांच्यावर दंड ठोपतच राहा. आम्ही भविष्यकाळामध्ये सुधाकर घारेंच्या माध्यमातून लोकांना वंदन करून, लोकांना नमस्कार करून, लोकांची सेवा करून लोकांचं मन पुन्हा एकदा जिंकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुला देतो. आणि येणाऱ्या कालच्या तुझ्या वल्गनेबद्दल मी या ठिकाणी सांगतो की काल तू त्या ठिकाणी म्हणाला की या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकांच्यामध्ये राष्ट्रवादीचं पानिपत करेन. राष्ट्रवादीचं पानिपत या ठिकाणची जनता करू शकते महेंद्र, तू नाही करू शकत आणि जनता आमच्यासोबत आहे. सुधाकर घारेंचं काम असेल, आम्हा मंडळीचं काम असेल, या कामाच्या जोरावर येणाऱ्या भविष्यकाळातल्या ज्या ज्या निवडणुका येतील त्या त्या निवडणुकांच्यामध्ये निश्चित पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक नंबरचा पक्ष असेल. आणि त्याचं उदाहरण म्हणून सांगेन की तुझ्या निवडणुकीमध्ये जरी तू 5300 का 5700 मतांनी निवडून आला असेल तरी कर्जत तालुक्यामध्ये मात्र तू 915 मतांनी निवडणूक हारला आहे, हे कबूल करायला शिक महेंद्र, असं मला त्याला सांगणं आहे. आम्ही एकतर पत्रकार परिषदेमध्ये महेंद्र थोरवेचा राजीनामा कोणी मागितलेला नाही. आम्हाला काय अधिकार आहे महेंद्र थोरवेचा राजीनामा मागायचा? आमच्या कुणाच्याही स्टेटमेंट तुम्ही तपासा, त्याच्यामध्ये ना सुधाकर घारेंच्या तोंडात आलं आहे, ना आमच्या तोंडात आलं आहे, ना अन्य कुणाच्या तोंडात आलं आहे. राजीनामा तू द्यायचा न द्यायचा हे तुझे कर्म आहेत. मात्र आम्ही त्याच्यामध्ये असं म्हणालो की उद्याच्या काळामध्ये सुधाभाऊंनी दाखल केलेलं पिटिशन असेल, अन्य काही गोष्टी असतील, उद्या कोर्टाने त्याच्यामध्ये सिरियसनेस घेतला तर महेंद्र थोरवेंची आमदारकी धोक्यात येईल असं आम्ही त्या ठिकाणी म्हणालो आहे. उरला प्रश्न तटकरे साहेबांच्या राजीनाम्याचा, तर तटकरे साहेबांचा राजीनामा मागण्याचा अधिकार मी तर म्हणतो महेंद्र थोरवे तुम्हाला अजिबात नाही. महेंद्र थोरवेंना माझं सांगणं आहे की जर तटकरे साहेबांचा राजीनामा मागायचा असेल तर तुमच्या आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी सांगायला पाहिजे की तटकरे साहेब राजीनामा द्या. हे वरच्या लेवलचे नेते आहेत. आम्ही ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांचा सन्मान करतो त्या पद्धतीने महेंद्र थोरवेंनी देखील सुनील तटकरेंचा सन्मान करावा अशी भावना आमच्या मनामध्ये आहे. आणि ते ते काय वावगा आहे अशातलं काय कोणी म्हणणार नाही. ही रास्त गोष्ट आहे. तू सन्मान आमच्या नेत्याचा सन्मान तू करावा, तुमच्या नेत्याचा सन्मान आम्ही करू. आमच्याकडून आत्तापर्यंतच्या या क्षणापर्यंत कधीही माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याबद्दल कुठलाही अपशब्द, कुठलीही वाईट गोष्ट आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याच्या अथवा नेत्याच्या तोंडून मी ऐकली नाही, ना मी कधी बोललो आहे. आम्ही त्यांचा सन्मान करतो, तुम्ही तटकरे साहेबांचा सन्मान करा. राजीनामा मागायचा असेल तर तुमच्या नेत्यांना सांगा, ते वरच्या लेवलला राजीनामा मागतील आणि मग तटकरे साहेब त्या ठिकाणी त्यांच्याशी योग्य ती चर्चा करतील. त्यामुळे तो राजीनामा मागण्याचा अधिकार तुला नाही.
आपली जी
या त्याच्या स्टेटमेंटवर त्याला खऱ्या अर्थाने लोकशाही कळली नाही, त्याला खऱ्या अर्थाने लोकांना असलेले अधिकार कळले नाही. हा शिक्षणाचा अभाव आहे. शिक्षण कमी असल्यावर माणसं अशीच बोलतात. अरे प्रत्येक माणसाला रस्त्यावर चालणारा, रस्त्यामध्ये हमाली करणारा माणूस देखील त्याला काय अडचण असेल आणि त्याला पत्रकारांशी बोलायचं असेल तर त्याला तो अधिकार आहे. तो लोकशाहीने दिलेला आहे, घटनेने दिलेला अधिकार आहे. माझा विचार, माझे विषय मांडण्याचा मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या घटनेच्या माध्यमातून प्राप्त झाला आहे. त्यामुळे त्या अधिकारावर तुला गदा आणण्याचा तुला काय अधिकारच नाही. आणि कोल्हे कुत्रे निश्चित पद्धतीने पत्रकार परिषद घेऊ शकत नाही, कारण ते मुके प्राणी असतात. हे बोलणाऱ्या लोकांना तू कोल्हे कुत्रा म्हणत असतील तर तुला देखील मी याच्या पत्रकार परिषदेमध्ये कुत्रा म्हणतो. तूही ते सहन करून घे, तूही कुत्रा आहेस. जर आम्हाला कुत्रे म्हणत असतील तर तूही कुत्रा आहेस. कालच्या त्या मेळाव्यामध्ये त्यांच्या बोलण्यातनं असं आलं की उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुका जिंकण्यासाठी मी दोन्ही शिवसेनेना एकत्र आणेन. म्हणजे तू एकनाथ शिंदेना सोडणार आहेस का, हा माझा खरा प्रश्न आहे. का एकनाथ शिंदेच्या स्टेटमेंट आम्ही जेव्हा ऐकतो तेव्हा ते उद्धव साहेबांशी जुळतं मिळतं घ्यायला तयार नसतात. ते उद्धव साहेबांच्यावर भलत्या भलत्या शब्दामध्ये टीका करत असतात. आणि त्याच्या उलट या ठिकाणी महेंद्र थोरवे जर या शिवसैनिकांशी जर मी जाऊन त्यांच्या पाया पडीन, त्यांना नमस्कार करेन आणि त्यांना एकत्र आणीन, मी स्वतः एक बाळासाहेबांच्या विचारातनं घडलेला एक शिवसैनिक आहे. भले मी आज राष्ट्रवादीमध्ये असेन, परंतु शिवसेनेचे संस्कार माझ्यावर आहेत. त्यामुळे मला जे शिवसैनिक आज उद्धव साहेबांच्या सोबत आहेत त्यांच्याबद्दल मला नितांत घमंड आहे, गर्व आहे. आणि मला वाटतं ते शिवसैनिक महेंद्र थोरवे तुझ्यासोबत कधी येणार नाही, तुझा पाडाव करण्यासाठी ते सज्ज आहेत आणि उद्याच्या काळामध्ये ते तुला बघायला मिळेल. ही तुझी फक्त कार्यकर्त्यांनी कुठं हलू नये, कार्यकर्ता कुठं बाजूला जाऊ नये म्हणून त्यांच्यासमोर टाकलेला एक तू फासा आहे आणि त्या फासाला बळी पडण्याइतके अडाणी कार्यकर्ते किंवा अडाणी मतदार आता राहिले नाही. शिवसेनेच्या उद्धव साहेबांचा एकही कार्यकर्ता तुझ्या विचारांना किंवा तुझ्या भुलतापांना बळी पडणार नाही. बळी पडणारे होते ते विधानसभेच्या निवडणुकीत बळी पडले, जे आता राहिलेत ते कुठलाही त्याच्यातला एकही माणूस तुझ्या सोबतीला येणार नाही. एवढे ते काय एवढे खुज्या विचारांचे आणि कमी विचारांचे लोक नाहीत. ते बाळासाहेबांच्यावर प्रेम करणारे, उद्धव साहेबांच्यावर प्रेम करणारे आणि ठाकरे कुटुंबावर प्रेम करणारे लोक आहेत. तीच आज उद्धव साहेबांच्या सोबत आहेत.